मराठी सिनेविश्वात अनेक नवनवीन सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या सिनेमांचं कथानक, कलाकार सगळ्याच गोष्टी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहेत. यात बायोपिक विशेष लक्षवेधी ठरतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील सध्या अनेक गोष्टींसाठी चर्चेत आहेत. sangharsh yoddha manoj jarange patil या चित्रपटातून त्यांचा जीवन प्रवास आपल्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचं शूटिंग जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे सुरू झालं असून चित्रपटाच्या टीमसोबत स्वतः मनोज जरांगे पाटील उपस्थित होते. सोनाई फिल्म क्रिएशन कडून या सिनेमाची निर्मिती करण्यात येणार आहे. तर मुख्य मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेत रोहन पाटील आपल्याला दिसणार आहे. अभिनेते संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख हे देखील या सिनेमाच्या मुहूर्तावेळी तिथे उपस्थित होते. गोवर्धन दोलताडे यांनी या चित्रपटाची कथा आणि निर्मिती केली आहे. तर शिवाजी दोलताडे दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळतायत. या चित्रपटात अभिनेत्री सुरभी हांडे, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत मोंडे, सुनील गोडबोले, जयवंत वाडकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. महाराष्ट्रात 2016 मध्ये एक मराठा लाख मराठा म्हणत मराठा आरक्षणाची सुरुवात झाली. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या मागणीने पुन्हा जोर धरला. त्यात आघाडीवर आहेत ते अंतरवाली सराटी या गावातील मनोज जरांगे पाटील. आंदोलन, उपोषण करून ते आरक्षणाची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा जीवन प्रवास आता आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.